जय जिजाऊ, जय शिवराय. राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावगार जागृत, अष्टप्रधान वाश्रित, न्यायालंकार मंडित, शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 chatrapti shivaji maharaj की श्री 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 chatrapti shivaji maharaj की श्री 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 chatrapti shivaji maharaj की मुजरा माझा रयतेच्या राजाला, मुजरा माझा रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो आहे चांदा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या तळपत्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला देते शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवळात त्याचे पहिले स्थान, स्वराज्याचा जो सर्वशक्त आहे, कृपावंत दयेचा वसंत आहे, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, छत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आता आपल्यासाठी तारणहार म्हणून खंबीरपणे उभे असणारे आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब, पवित्र पावन असणारा भगवा ध्वज यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो.
जय. जय. जय.
माझे नाव ऐदिन दिनेश देसले. मी श्रीमती.आर.एम.देसले इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता सहावीचा विद्यार्थी. सह्याद्रीच्या छतारातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छतारातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार शत्रूंच्या माते नसेल तसावे मावळ्यांच्या वर. हीच होती छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच होती छत्रपती शिवरायांची शिकवण. ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे. अरे ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला पण एका सिंहाची कहाणी आहे, शिवनेरी किल्ला पण एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर इतकी भिंत बांधायला 150 वर्ष लागली. 300 किलोमीटर इतकी भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र मात्र शिवरायांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये जे किल्ले बांधले त्यांची लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो, चीनच्या भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो. अरे तर मग हे काय आहे? अरे नुसता मी माणूस नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम शब्दावर संशोधन करतात. त्यांना वाटते की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. अरे पण खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभी राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते.
क्लॅप्स.
अरे कोणी विचारलं ना, अरे कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा, मराठा आहे मराठा. मराठा या शब्दाचा अर्थ काय? मग बनेपर्यंत राजांच्या सेवेसाठी दाटवलेला जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळू, 12 महिने 11 खेळू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 7 संविधान, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एकच शुभ मराठा the one man show. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर बोलले असते तरी आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण जर बोलले असते तरी आकाशाचा रंग समजला नसता. आणि खरंच, आणि खरंच chatrapti shivaji maharaj जर जन्मले नसते ना, तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, तर या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, बांध कर पगड़ी जब तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन 1660 मध्ये महाराजांचे सात मावळे आदिलशाहच्या 1500 सैन्यांबरोबर लढले. अशा वीरांची नावे कृष्णाजी बांदल, विठ्ठल पिलाजी अत्रे, विठोजी शिंदे, दीपोजी राऊतराव, सिद्धी लाल, प्रतापराव गुज्जर, सरनोबत कुडतोजी. वेडात मराठे वीर दौडले सात. अशा वीरांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानांना दररोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव होते शाहिस्ते खान गुरुजी. त्यात त्यानं शिवरायांनी केलेला एका हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला होता. त्यात त्यांनी लिहिलंय की शिवराय आले तसे लाल महालातून तुफान वाऱ्यासारखे निघून गेले. थोड्या वेळानं गोंधळ थांबला. खानाची एक बहीण त्याच्याजवळ धावत धावत आली आणि म्हणाली, खानाची एक बहीण त्याच्याजवळ धावत धावत आली आणि म्हणाली, "भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है." आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणारच नाही, शिवाजीची माणसं तिला पळवणारच नाहीत आणि जरी पळवलं तरी बेफिक्र राहा, तो शिवाजी तिला पोटच्या लेकीसारखा सांभाळेल, तो शिवाजी तिला पोटच्या लेकीसारखा सांभाळेल. अरे कुठला विश्वास, अरे कुठला विश्वास महाराजांच्या चारित्र्यावर दुश्मनाला. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचे तात्पर्य एकच, आजच्या या विखुरलेल्या समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथंच एका बिंबात लपून बसली होती, नंतर ती सापडली. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशात, अनेक देशात शिवरायांचा इतिहास मोठ्या अभिमानाने शिकवला जातो. अरे पण आमच्या दुर्दैव, अरे पण आमच्या दुर्दैव आमच्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो. गर्व असेल, अरे गर्व असेल शिवरायांच्या भूमीत जन्म घेतला तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा, तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. जो विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान आळून गेला. जो विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान आळून गेला. वाघ नखाने अफजलखानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानाला लढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. अरे हा जन्म काय, अरे हा जन्म काय, हजार जन्म जरी मिळाले ना तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. मित्रांनो, chatrapti shivaji maharaj म्हणजे कोण? तर 36 हत्तीच्या बळ असल्या तर त्रस्त मोगलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगात.
जाणारे शिस्तप्रिय वारिस जे जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे राजाचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे chatrapti shivaji maharaj. स्वतःच्या मनगटावर बळ असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर बळ असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियती सुद्धा करत नाही. आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियती सुद्धा करत नाही. जेथे शिवभक्त उभे राहतात तेथे.